जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. राज्याचे क्रीडा व युवक कल्याण मंत्री तथा नंदुरबार जिल्ह्याचे पालकमंत्री एडवोकेट माणिकराव कोकाटे यांनी पोलीस मूर्ती दिनानिमित्त शहीद जवानांना श्रद्धांजली अर्पण केली. कर्तव्यनिष्ठा, शौर्य आणि बलिदानाला नमन करण्यासाठी आपण आज एकत्र आलो आहोत. देशाच्या सीमा आणि समाजाच्या सुरक्षेसाठी आपले प्राण अर्पण करणाऱ्या प्रत्येक जवानाला हा दिवस अभिवादनाचा आहे, अशा शब्दांत राज्याचे क्रीडा व युवक कल्याण मंत्री तथा नंदुरबार जिल्ह्याचे पालकमंत्री ॲडव्होकेट माणिकराव कोकाटे यांनी पोलीस स्मृती दिनानिमित्त शहीद जवानांना श्रद्धांजली अर्पण केली. आज जिल्हा पोलीस मुख्यालयात आयोजित पोलीस स्मृती दिन समारंभात बोलत होते. या प्रसंगी जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस, अप्पर जिल्हाधिकारी धनंजय गोगटे, अप्पर पोलीस अधीक्षक अशित कांबळे, उपविभागीय पोलीस अधिकारी संजय महाजन, तहसीलदार प्रमोद पवार, पोलीस अधिकारी, कर्मचारी व शहीद जवानांचे नातेवाईक उपस्थित होते. पालकमंत्री ॲडव्होकेट कोकाटे म्हणाले, या पवित्र दिनामागील इतिहास अतिशय प्रेरणादायी आहे. एकवीस ऑक्टोबर एकोणीसशे एकोणसाठ रोजी लडाखमधील हॉट स्प्रिंग्स या थंड बर्फाळ प्रदेशात भारताच्या सीमा रक्षक दलाच्या दहा जवानांवर चिनी सैन्याने हल्ला केला. आपल्या प्राणाची पर्वा न करता त्यांनी शत्रूशी झुंज दिली आणि देशासाठी बलिदान दिले. त्या तेजस्वी क्षणाची आठवण म्हणून ऑक्टोबर एकवीस हा दिवस देशभर पोलीस स्मृती दिन म्हणून साजरा केला जातो. पालकमंत्र्यांनी पुढे सांगितले की एक सप्टेंबर दोन हजार चोवीस ते एकवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस या कालावधीत कर्तव्य बजावत असताना एकूण एकशे एक्क्याण्णव पोलीस अधिकारी व अंमलदार धारातीर्थ पडले आहेत. त्यांच्या कर्तव्यपरायणतेला, त्यागाला आणि देशसेवेला आपण सर्वांनी मनःपूर्वक नमन करावे. त्यांनी शहीदांच्या कुटुंबियांप्रती राज्य सरकार व जिल्हा प्रशासन सदैव सोबत असल्याचा विश्वासही व्यक्त केला. पालकमंत्री ॲडव्होकेट कोकाटे यांनी आवाहन केले की पोलीस दल समाजाच्या सुरक्षेचा कणा आहे. सामाजिक शांतता, कायदा व सुव्यवस्थेचे पालन आणि नागरिकांच्या सुरक्षेची हमी देणारे हे दल नेहमी जनतेचा विश्वास जपते. शहीद जवानांच्या प्रेरणेने प्रत्येक पोलीस अधिकारी आपले कर्तव्य अधिक निष्ठेने पार पाडेल, अशी मला खात्री आहे. समारंभाच्या शेवटी शहीद जवानांच्या स्मृतीस पुष्पचक्र अर्पण करण्यात आले. दोन मिनिटांचे मौन पाळून उपस्थित सर्व अधिकारी व नागरिकांनी त्यांना अभिवादन केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस यांनी केले. जिल्हा पोलीस दलाच्या वतीने आयोजित या कार्यक्रमात शिस्त, आदर आणि कृतज्ञतेची भावना संवेदनशीलतेने जाणवत होती. यावेळी सर्व पोलीस अधिकारी उपस्थित होते. कार्यक्रमासाठी सर्व पोलीस अधिकारी व कर्मचारी शिस्तबद्धपणे उपस्थित राहिले. पोलीस अधीक्षक श्रवण दत्त यांचे आगमन झाले आणि त्यांनी कार्यक्रमस्थळी उपस्थित सर्वांना अभिवादन केले. पालकमंत्री ॲडव्होकेट माणिकराव कोकाटे तसेच अप्पर जिल्हाधिकारी धनंजय गोगटे यांचे प्रमुख अतिथी म्हणून आगमन झाले. पालकमंत्री ॲडव्होकेट कोकाटे यांनी पोलीस स्मृती दिनानिमित्त आपला संवेदनशील संदेश वाचून वीर शहीदांना आदरांजली अर्पण केली. परेडने शोकशस्त्र करून वीरगती प्राप्त अधिकारी व शिपायांची नावे सन्मानपूर्वक वाचून दाखवली. पुष्पचक्र अर्पण. प्रमुख अतिथी, पोलीस अधीक्षक आणि इतर मान्यवरांनी शहीद स्मारकास पुष्पचक्र अर्पण केले.
त्या क्षणी परेडने जनरल सॅल्यूट दिला. तीन फैरी. शहीद जवानांच्या स्मृतिप्रित्यर्थ परेडने सलामी म्हणून तीन वेळा फैरी झाडल्या. लास्ट पोस्ट आणि राऊद रवाली बिगुलर्सनी लास्ट पोस्ट आणि राऊद या सशस्त्र दलाच्या पारंपरिक ध्वनींची वाजवणूक केली. परेड कमांडर यांनी प्रमुख अतिथींसमोर परेड संचलन संपल्याचा अहवाल सादर केला. संपूर्ण कार्यक्रमात भावनिक वातावरण. कार्यक्रम अत्यंत भावनिक, शांत, सन्मानपूर्वक आणि शहीद वीरांना अभिवादनाच्या वातावरणात पार पडला. त्यातून शौर्य, त्याग आणि सेवाभाव यांची जाणीव प्रत्येकाच्या अंतःकरणात दाटून आली. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
आज आपण सर्वजण निमलष्करी दलातील अधिकारी व जवान तसेच पोलीस दलातील अधिकारी व अंमलदार कर्तव्यावर असताना धारातीर्थ पडले अशा शूर अधिकारी जवानांना श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी जमलो आहोत. आजचा दिवस पोलीस स्मृती दिन का पाळण्यात येतो याबाबत माननीय प्रमुख पाहुणे आपणास आजच्या दिनाचे महत्त्व सांगतील.
नऊ दोन हजार चोवीस ते एकतीस आठ दोन हजार पंचवीस या कालावधीत आपले कर्तव्य बजावत असताना निमलष्करी दलातील अधिकारी व जवान तसेच पोलीस दलातील एकूण एकशे एक्क्याण्णव पोलीस अधिकारी व पोलीस अंमलदार धारातीर्थ पडले. अशा शूर अधिकारी व जवानांना श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी आज आपण या ठिकाणी एकत्रित जमलो आहोत. या पवित्र दिनाचा इतिहास असा की दिनांक एकवीस ऑक्टोबर एकोणावीसशे एकोणसाठ रोजी कडाक्याच्या थंडीमध्ये लडाख येथील हॉट स्प्रिंग्स या बर्फाळ प्रदेशात भारताच्या सरहद्दीवर गस्त घालीत असताना अचानक चीनी फौजांनी भारताच्या बॉर्डर सिक्युरिटी फोर्सच्या दहा जवानांवरती हल्ला केला. त्या जवानांनी माघार न घेता, आपल्या जीवाची पर्वा न करता चीनी फौजांशी लढा देत असताना धारातीर्थ पडले. तेव्हापासून संपूर्ण भारत देशात एकवीस ऑक्टोबर हा दिवस पोलीस स्मृती दिवस म्हणून या ठिकाणी साजरा करण्यात येत आहे. आजच्या या पवित्र दिनानिमित्त मागील एक वर्षात शहीद झालेल्या अधिकारी व जवानांना आपण अतिशय मनपूर्वक आदरांजली अर्पण करतो.